हॅलो.
हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई बोला.
श्री स्वामी समर्थ. वेळ आहे ताई?
हां, बोला ना बोला.
हा, सुट्टी असेल ना आज?
हो, सुट्ट्या आहेत ना आता नातवालाच घ्यायला आली होती. आता रिटर्न निघाली.
अच्छा, जर अ, गाडीवर असतील तर नंतर बोलतो मग ताई.
नाही, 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 मी नाही चालवत आहे गाडी. मी कार ओला केली आहे ना.
अच्छा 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 अच्छा.
कारमध्येच बसले. बोला ना ताई.
हो हो, अनुभव शेअर करायचा होता.
पिल्लू छोटं आहे ना तुमचं? उठलं वाटतं आता.
हो हो, मी म्हणून तुम्हाला काल कॉल केला होता अर्धा तास आधी, पण काय उचलला नाही.
<laughs> आई गं, आई गं.
<laughs> काय नाही काय
कधी-कधी ना सध्या जरा धावपळ चालू आहे तर तरी पण वेळ मिळाला तसं घेऊन टाकते मी.
हो. हा, ओळखला का की नाही मला पण?
बोलू का नाव?
हम्म, नाही नाही, जाऊ द्या.
नका ना? हां, हां, हां.
अ, अनुभव गणपतींमधला आहे.
हां. हां. सांगा ना ताई.
हॅलो.
हां.
हा, गणपतींमधला अनुभव आहे.
हां, गणपतीच्या दिवसातला. हां.
हा हा, तर अ, काय झालं, गणपतींमध्ये मी अ, मोदक बनवले.
हां.
अ, काही डिस्टर्ब होते का ताई तुम्हाला?
नाही, तुम्हाला रिसिव्ह होतंय का?
हो, थोडासा खूप आवाज येतोय बाहेरचा, कळत नाही.
हां, एक बाहेरचा नाही, ते ड्रायव्हर शेव्यान बोलतोय ना. एक मिनिट.
अच्छा अच्छा.
हां, एक हं.
हा
हां, बोला ताई.
हा, तर अ, गणपतींमध्ये मी मोदक बनवले.
हं. हां, हां.
तर माझ्या घरच्या बाप्पासाठी बनवले होते. अ, तर अ, खूप छान बनले ते.
हं.
तर मग अ, मिस्टरांच्या ऑफिसमध्ये अ, ते अ, प्रसाद असतो ना त्यांचा.
हो, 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 हो.
हा, तर अ, दहा बारा दहा दिवसाचे पण त्यांच्या ऑफिसमध्ये असतात. तर प्रत्येक डिपार्टमेंट वाईज त्यांचे एक एक दिवस त्यांना एच आरने ठरवून दिलेला असतो की अ, ह्या दिवशी हे डिपार्टमेंट,
हां. अच्छा. हां, हां, हां.
त्या दिवशी ते डिपार्टमेंट. तर मग अ, असंच मिस्टर म मजाकमध्ये बोलले की अ, म्हणे का आमच्या कंपनीसाठी करून देशील का म्हणे मोदक असं.
हां. अय्या!
तर मी पण म्हटलं ठीक आहे, करून देईल म्हटलं.
<chuckles>
तर अ, छान बनलेले होते.
हां, हां, हां.
तर मग त्याच्यानंतर मी सोसायटीमध्ये बनवले होते एकशे एकावन्न मोदक.
हां, हां, हां. हं.
तर तिथं पण सगळ्यांना खूप आवडले, कारण इकडं आम्ही असतो ना गुजरातमध्ये, इकडं तर ते आपल्या साईडचे मोदक बनत नाही. इकडं तर ते सगळे पेड्याच्या साईजने मोदक बनवणं.
हां, त्याला काही अर्थच नाही. हां, नुसता आकार मोदकाचा.
हा, आकार, हा आकार मोदकाचा. तर सोसायटीमध्ये पण सगळ्यांना खूपच आवडले.
हां.
सगळेजण सांगत होते की छान आहे, छान आहे.
अरे वाह!
तर मग हा,
तुम्ही कसले केले होते ते गव्हाचे केले होते की तांदळाचे?
नाही ताई, मी ना आपलं मैदा आणि रवा मिक्स करून परत त्याला आपलं तुपाचं मोहन लावलं होतं भरपूर.
हां. हां, हां.
हा, आणि ते पीठ एकदम घट्ट भिजलं आणि त्याला राहू दिलं एक दीड तास असं.
अच्छा, हां.
हा, आणि मग आपलं ते अ, अ, खोबऱ्याचा शिरा पण तो सगळा मावा वगैरे टाकून बनवलेला, ते मिश्रण त्याच्यात भरलं असं.
हो.
हं.
हां, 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 हां.
हा, मावा आणि आपलं खोबरं, दूध असं सगळं टाकून बनवला होता तो शिरा, मध्ये भरण्याचं सारण.
हां. हां, हां. मग ते फारच छान झाले असेल.
हा, तर मग अ, खूपच छान झाले ताई, तोंडात टाकताच विरघळ विरघळत होते असे. तर मग ते मिस्टरांच्या कंपनीत बनवायचे होते, तर ते एवढे तेवढे नाही, सहाशे बनवायचे होते ते.
हां.
हां.
तर मग हां, तर मग बघा ना सांगते.
एवढे कसे बनवले ताई मग तुम्ही? येऊ अ, फ्री याच्यावर नको ठेवू स्पीकरवर हां बेटा. बाय कर.
<chuckles> तर मग अ, मी माझे शेजारची माझी मैत्रीण आहे.
हां. हां.
तिला वि- बोलली की म्हटलं आपण करूया. तर अ, माझे मिस्टर बोलले की तुम्ही करा म्हणे, की अ, असेल तुमचं जेवढं कॉस्ट तेवढं मी तुम्हाला देईल म्हणे, तुमची मेहनत वगैरे जेवढं निघेल तेवढं.
ओह! अरे वाह!
कारण बाय हां, बाहेर पण आम्ही आणतो म्हणे एवढं, तर आम्हाला पण बाहेरचा पाच सहा हजाराचा प्रसाद एक टायमाला लागतो म्हणे असं.
हां, मग?
हं, हॅलो.
हां, बोला ना. हं.
हां, तर एवढा लागतो म्हणे. तर आम्ही बनवले होते मी सोसायटीमध्ये एकावन्न तेव्हा एकशे एकावन्न बनवले होते तेव्हा शेजारचे मावशी वगैरे असं दोन तीन जण <chuckles> बोलवून मी बनवले ते.
हो, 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 हो.
तर अ, म्हटलं एवढे सहाशे बनवायचे, पण अ, म्हटलं बनून जातील, बनवून घेऊ. तर अ, माझ्या शेजारच्या माझ्या मैत्रिणीला बोलली, तर ती म्हणे ठीक आहे म्हणे, आपण बनवू म्हणे.
हं. हं.
पण बाई म्हटलं इतके बनवायचे, त्यांना सकाळचा प्रसाद ठेवायचा, तर आपल्याला रात्री लवकर उठावं लागेल, कमीत कमी तीन वाजता तरी उठावं लागेल.
बरोबर.
तर मग अ, ती हां बोलली, पण नंतर मग तिने डायरेक्ट म्हणे नाही मला रात्रीचं उठायचं, मला ॲसिडिटी होते, मला बरं वाटत नाही, तर मग मी रात्रीची काय उठू शकणार नाही पहाटेची.
हां, बरोबर. हं. हं.
तर आपण सकाळी म्हटलं नाही सकाळी सहा वाजता तर पॉसिबलच नाही पाच सहा वाजता उठून असं.
हां, हां, हां. बरोबर, हां.
आणि तर ऑफिस मी प्रसाद बुवा आणणार आहे असं.
हां.
आणि बाहेर पण इतक्या प्रसादाची पंधरा वीस किलो प्रसादाची.
तर हॅलो.
हॅलो.
हां, हां, हां. बोला ना, मध्येच आवाज जात होता.
हां, बा हां, बाहेर जर ऑर्डर द्यायची म्हटली पंधरा वीस किलो प्रसादाची, तर ते एक दिवस पहिले तरी द्यावी लागते.
हां. हो, हो, हो.
हां, डायरेक्ट असं एक लगेच नाही भेटत ना ते दुकानावर गेल्यावर एवढं असं.
बरोबर. हां.
तर मग अ, <chuckles> मी तर सांगून दिलं की देणार, यांनी पण ऑफिसमध्ये सगळ्यांना सांगून दिलं की मी आणतोय प्रसाद असा.
अय्या! हां, हां.
आणि <chuckles> शेजारची अ, माझी मैत्रीण पण नाही बोलली, तर म्हटलं आता कसं करू?
हं.
पण अ, म्हटलं होईल महाराजांवर असं. तर <chuckles> तर त्या दिवशी रात्री मग मी काय केलं, अकरा वाजताच मी अ, तीन किलो मैद्याचं पीठ अ, असं भिजलं मस्त आणि ते ठेवून दिलं भिजून.
हां. हां, हां. हां.
म्हटलं दोन तासात लगेच उठेल मग. आणि तो शिरा पण आम्ही माझ्या मिस्टरांनी पण खूप मदत केली आणि तो शिरा पण आम्ही रात्रीच बनवून ठेवला.
हं.
मग ते पीठ भिजलं ना ताई, तेव्हा मग मी पहिले महाराजांच्या तारक मंत्राचं तीर्थ बनवलं आणि ते तीर्थाने पीठ भिजलं.
हो, हो, हो.
म्हटलं महाराज तुम्हीच करून घ्या, कारण मी करते तर आहे पहिल्यांदा, कधीच इतके केलेले नाहीये.
<chuckles> आई गं!
<chuckles> तुम्ही साथ द्या, तुम्ही माझ्यासोबत बनवा म्हटलं महाराज.
बरोबर, बरोबर. हां, हां, हां.
<laughs> पहिले तीर्थ बनवलं तारक मंत्राचं, त्या तीर्थाने मग पीठ भिजलं ते सगळं तीन किलो.
बापरे! काय किती सुंदर आयडिया ताई तुमची.
<laughs> तर मग ते पण तीर्थ टाकून मग अ, ते तीन किलो मैद्याचं पीठ भिजलं आणि मग अ, म्हटलं पण झोप काय लागते का, अकरा वाजता झोपायला आली, पण जेमतेम एक तास झोपली आणि अ, लगेच अ, बारा वाजता उठली.
हां, हां. <chuckles> हां.
मग बारा साडेबारा वाजता आंघोळ वगैरे केली
बापरे!
हां.
आणि मग तो शिरा तर प्र- तयारच होता तो मावामध्ये भरायचा सारण आम्ही रात्रीच तयार करून पीठ भिजून असं एकदम घट्ट पीठ भिजून ठेवलं की जेणेकरून ते सॉफ्ट होईल आणि ते जो जो जेवढा वेळ ठेवलं ना तेवढा वेळ ते आपलं चांगलं बनतात ते मोदक त्यांचं.
हां. अच्छा. हां, हां, हां.
हा, तर अ, उठली मग मी बनवायला घेतले. मग मी एक वाजता लागले बनवायला, एक वाजता बनवायला लागली तर तीन वाजेपर्यंत माझे फक्त शंभर मोदक झाले एकटीचे.
बापरे! एकटीने शंभर केले ताई?
बाई म्हटलं दोन तासात फक्त, हा दोन तासात शंभरच मोदक झाले तर मला सहाशे मोदक बनवायचे, मी कसं काय बनवू एकटी?
कसे बनवणार? हो, हो.
पूर्ण माझे तर हातपाय पण थरथरायला लागले. म्हटलं आता तर सकाळमध्ये कसं टेन्शन येतं.
आणि टेन्शन येतं हां अशा वेळेला ताई.
मग ताई मी माझ्या मिस्टरांना बिचाऱ्यांना एकच कॉल केला की मला मग लगेच ते उठून खाली आले.
हं.
तसे ते उठणारच होते तीन वाजता, पण मी त्यांना पावणे तीन वाजता कॉल केला.
हां.
मग उठून खाली आले आणि त्यातल्या त्यात अजून माझं बाळ लहान, ते फिडिंग घेतं.
हं. हो, हो. बरोबर.
हा, तर मग रात्री उठलं तर मग ते कधी कधी तर अर्धा तासपर्यंत पण सोडत नाही.
हो, खरं आहे. मुलांचं काय.
हां, तर मी हां, मग मी त्यांना काय बोलली, की म्हटलं छोटे-छोटे गोळे करून तुम्ही फक्त दोन असे लाटण फिरवा, छोटीशी पापडी करून द्या, मग मी भरते म्हटलं तुम्हाला भरता येणार नाही असं.
हं. हं. हां, हां. हं.
मग मी त्यांना लाट्या करून अ, पाप लाट्या करून दिल्या त्यांना म्हटलं लाटा तुम्ही. तेवढ्यात माझं बाळ पण उठलं लगेच तीन वाजता.
हां. हो.
मग मी त्याला घेऊन अ, त्याला वरती आली त्याला फीड करायला.
हो. हं.
मग अ, मी तरी त्यांनी लगेच पाच मिनिटात सोडलं ताई. पाच मिनिटात झोपला लगेच तो पिऊन.
बघा स्वामींचीच कृपा.
हो. हो. आणि मी खाली गेली तर माझ्या मिस्टरांनी इतके छान मोदक भरलेले ताई, बाई सुद्धा भरणार नाही इतके छान आकाराने त्यांनी मोदक भरले.
हं. <laughs> फोटो असेल तर पाठवा ताई.
<laughs> हो, मी पाठवणार ते मोदकाचे फोटो आहेत.
हां.
तर मग मला असं वाटलं की ते लाट आणि लाट्या करायपेक्षा ना मोदक भरणं जास्त महत्वाचं असतं.
खरंच अगदी.
ते डिझाईन डिझाईन आणि असं व्यवस्थित त्या आकाराने भरणं.
बरं.
पण त्यांनी इतके सुंदर मोदक भरले, मी तर बघून इतकी खुश म्हटलं मी मी अपेक्षा पण करणार नव्हते की तुम्ही मोदक भरणार असं.
बरोबर. <chuckles>
मी म्हटलं लाटा पण करून दिला तरी पटापट मी भरते बुवा असं. <chuckles> पण इत म्हणे ते म्हणे मी लाटलं म्हणे पण मला काय लाटायला जमलं नाही.
<laughs>
मग इथं लाट्या पडलेल्या होते अ, पापड्या तर मी भरायला लागलो म्हणे तर भरले बरोबर असं.
बापरे! किती सुंदर ना.
<laughs> मी इतकी
नाहीतर कुठे आता मुलं म्हणजे असे पुरुषांना हल्ली म्हणजे हल्लीचे मुलं करतात तसे, पण अ, काही-काही आई नाही ना सवय लावत तर त्या मुलांना नाही येत.
पुरुषांना हो. <chuckles> नाही ते करतात.
हां.
हो, करतात ते मदत असं काय असलं तर.
किती छान!
<chuckles>
किती छान! म्हणजे त्यांच्या आईचे आभार मानावे.
हो. <chuckles> आणि ताई त्यांच्या आधीपासूनच कारण ते तीन भाऊ ना आणि आई एकटी तर अ, वहिनी नव्हत्या ना तोपर्यंत मग ते स्वतःचे कपडे सुद्धा स्वतः धुवायचे.
<laughs> हां. बापरे!
हॉस्टेलमध्ये राहिलेले ना पाचवी पासून तर त्यांना सवय आहे सगळ्या कामांची.
हां.
आणि असं आईला पण घरात अ, त्रास नाही द्यायचा असं काम असलं तर करून घ्यायचे असं.
खरंच, खरंच. अरे वाह!
<chuckles> तर ताई इतके सुंदर मोदक भरले, मी इतकी खुश झाली म्हटलं बायांना पण येणार नाही म्हटलं मोदक भरता हल्लीच्या.
किती सुंदर. <laughs> हो, खरं.
तर मग आम्ही दोघांनी पटापट, पटापट मग मी लाटायची पण आणि मग लाटले गेले का ते कंटिन्यू भरायचे. मग मी लाटायची, मग माझ्या लाटाय जास्त झाल्या का मी पण भरायची.
बापरे!
असं करत, करत, करत आमचे सहा वाजेपर्यंत सहाशे मोदक झाले.
हं.
आणि दीड एक दीड तासामध्ये तळले आम्ही आणि मस्त ते बॉक्सेसमध्ये पॅक करून मग अ, <chuckles> घेऊन गेले ताई.
बापरे! हं. बापरे! ओह!
सगळ्यांना इतके आवडले कंपनीमध्ये दोन दिवसापर्यंत कहाँ से लाया है, अगले साल हमारे लिए भी लेकर आना.
<chuckles> हं.
<chuckles> असं सगळेजण सांगायचे.
<laughs>
खूप सुंदर बनले होते ताई आणि ते जितकं टेन्शन होतं.
आणि त्याच्यामध्ये सारण काय भरलं ताई?
अ, सारण ना ताई मी ना सहाशे मोदकाला ना एक किलो खोबरं आणलं होतं. खोबऱ्याचं पण कसं झालं, की मी काय बोलली मिस्टरांना, की तुम्ही किस आणा, तयार पावडर भेटते ती.
हां. हां.
कारण इतकं सगळं खो मी एक वाटीशिवाय खोबरं किसलेलंच नाही. माझा ना लगेच हात दुखतो खोबरं किसायला.
बरोबर. नाही, नाही. हल्ली त्या अ, शक्यच नाही ते.
हां. हां, तर पण माझे मिस्टर काय बोलले, "नाही म्हणे खोबरं किसलेलंच छान लागतं म्हणे. ते किसमध्ये रस नसतो म्हणे.
हां.
मी लागल्यास तुला किसून देणार म्हणे बाकीचं जर नाही होणार तर म्हणे."
अग बापरे! <laughs> किती छान.
<chuckles> हो.
हां आणि मग ते एक किलो खोबऱ्याचा किस.
मग नाही ना, ऐका ना ताई, मग ते खोबरं मग मी तरी उठत-बसत दिवसामध्ये अर्धा किलो खोबरं मी किसलं एक-एक वाटी, एक-एक वाटी, एक-एक वाटी. मग म्हटलं मी जेमतेम अर्धा किलो तर किसलंय म्हटलं एक पॅकेट DMartमधून आणलं, दुसरं पाकीट तुम्हाला किसायचंय म्हटलं असं.
हां. <chuckles> हां, हां.
<chuckles> पण ते किसायला बसले त्यांच्याने वाटीच पुढे सरकेना.
<laughs> आई गं!
<laughs> पण मग मी मग तेच ताई मग म्हटलं आता तर करावं तर लागेलच. मग मी ते उठत-बसत, उठत-बसत अर्ध्या तासात मग ते मी पूर्ण किसलं खोबरं. <chuckles> मेहनत.
बापरे!
मग ते एक किलो खोबरं आणि मी ना अ, अर्धा किलो मावा टाकला होता, दोन लिटर दूध.
आई गं. हं, हं, हं.
आणि एक किलो खोबऱ्याला ना पावशेर आपलं तूप होतं अडीचशे ग्राम. तर ते हं, तुपामध्ये ते खोबरं सेकलं.
अच्छा. हं.
मग त्याच्यात आपलं दूध टाकलं, दूध पूर्ण त्याच्यात असं मुरवलं आणि मग मावा, मग आपलं काजू, बदाम, मनुके, परत इलायची, जायफळ असं सगळं टाकून मग ते शिरा बनवला होता तो मध्ये भरायचा सारा.
हां. ओह! सारण.
हो, हो असं.
हां, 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 हां. किती छान ताई.
मग <chuckles>
पण बघा ह्या अशा छोट्या-छोट्या गोष्टीतनं संसार घडत जातो आणि यातनच नवरा-बायकोचं बॉन्डिंग होतं.
हो. हो.
तसंच आपल्याला पण सवय होते आणि याच्यातनच अजून महत्वाचं म्हणजे बिझनेसच्या आयडिया पण येतात.
हो, हो. मग आता माग पुढच्या वर्षी तर सांगतच होते तिथं कारण इतके सुंदर मोदक.
हं. हं.
कारण सगळेजण जो पण आणि ते गुजराती लोकांना म्हणजे त्यांना तर खाताच बरोबर इतके आवडायचे सगळे म्हणायचे, "कहाँ से लाया? हमारे लिए भी लेकर आना."
<laughs> अरे वाह! किती सुंदर.
खूपच सुंदर.
पण तुम्ही खरंच सुगरण आहात ताई.
हं.
स्वामींनी हे तुम्हाला दाखवून दिलंय, की तू खूप छान सुगरण आहेस. बेटा तू याच्यातच प्रगती कर.
<chuckles> हो.
<laughs> हे स्वामींनी दाखवून दिलं पण किती करून घेतलं ना स्वामींनी बरोबर तुमच्याकडनं.
<chuckles> हो, मग मी तेच खूपच टेन्शन आलं होतं ताई, कसं काय होणार, कारण दोन तासापर्यंत फक्त शंभरच मोदक झालेले. मग जेव्हा माझे मिस्टर स्वामींच्या <chuckles> स्वामींनीच त्यांना बुद्धी दिली, तेवढं त्यांना हे दिलं की ते खाली आले, त्यांनी वळले तर खूपच पटापट झाले सगळे.
बाई गं! किती छान ना ताई, सुंदर अनुभव म्हणजे ना मी मला ह्या गोष्टीचं कौतुक यासाठी वाटतं, की ह्या वयात ना आम्ही गेलेलो आहोत ना.
<chuckles> हो, हो. <chuckles>
तुम्हाला सांगते ताई मी तर ना म्हणजे फार मला पण तरुणपणी अशी हौस होती हे करू, ते करू.
<chuckles> हो.
तेव्हा काही मोबाईल नव्हते ना आमच्या काळात.
हो, हो, हो.
पण नोकऱ्या करायचे, घरातले कामं, क्लास असंच.
बरोबर.
तर तुम्हाला सांगते मला काही अंदाज नव्हता कारण आई कधी आम्हाला कामालाच लावलेलं नव्हतं आईने.
हो. हो, हो.
आणि मी मस्त ड्युटीवरून आली आणि ना साबुदाण्याचे मस मस्त म्हटलं पापड करू आणि उडदाचे पण छान पापड करू आणि पाच किलो उडदाचं पीठ मी एकाच दिवशी मळलं.
<chuckles> हो. <chuckles>
<laughs> म्हणजे
आणि ते उडदाचं पीठ मळणं खूप कडक मळावं लागतं ताई त्याला.
हो, मी आणि मिस्टर म्हणजे कशी संसाराची सुरुवात असते आणि पाच किलो साबुदाणे ताई मी भिजवले.
हो. <chuckles> हो. <chuckles> हं.
मला अंदाजच नाही की काय असतो हा प्रकार आणि किती करावं लागेल आणि किती वेळ.
बरोबर, बरोबर. <chuckles>
आता ते तुम्हाला कशी धडधड झाली आणि मग आता काय होईल?
हो.
आणि मग माझं मी दिवसभर तर करत राहिली.
हो, हो. का
पण जसे-जसे चार वाजले आणि मग माझा थरकाप उडायला लागला, की आता काय करू?
हं. <chuckles>
आणि मिस्टर मिस्टर पण घाबरले. त्यांना पण काही या गोष्टीचं काही नॉलेज नाही.
हो.
आणि हौस तर भारी संसार करायची.
हं. आणि आणि अ, ते तर म्हणजे गावाकडचे असल्यामुळं काका त्यांना इतका अनुभव पण नसेल, कारण गावाकडे मुलांना कामच करू देत नाही बाया.
मुलांना कामच लावत नाही गावच्या बायका, नुसतं त्याला देवासारखा दगडाचा देव करून ठेवतात.
<chuckles> हो. हो. <chuckles> मी तर माझं बाळ लहान आहे ना, पण आतापासून सांगते की त्याला पण सगळं काम शिकवणार.
<chuckles> आलंच पाहिजे, आपल्या मुलाचे हाल नाही करायचे आपण.
<chuckles> हो. हो.
आणि मग माझ्या मिस्टरांना पण टेन्शन, मलाही टेन्शन आणि मी म्हटलं, "काय हो आता काय करू?" आणि मुलं छोटे-छोटे दोघं.
<chuckles> हो.
माझे मिस्टर बाहेर गेले आणि दोन चार कामवाल्या घेऊन आले कुठून-कुठून.
<chuckles>
कारण शहरामध्ये शेजारी कोणी कुत्र विचारत नाही ताई.
<laughs> हो, ही गोष्ट खरी आहे.
माणुसकी नावाची चीज नाही इथे.
आमच्या इकडं ताई गुजरातमध्ये ही गोष्ट खूप चांगली आहे हां, पण लोकं खूप चांगले कारण इथं तर आले असते एका शब्दावर बायका आल्या असत्या, पण रात्रीचा वेळ तर आपण बोलवू शकत नाही ना रात्री कोणाला.
हो ना? बरोबर, बरोबर, बरं पहाटेची वेळ.
हो.
हां.
हो.
आणि मग तुम्हाला सांगते स्वामींची अशी काही कृपा झाली, की ह्यांनी म्हणजे आमची कामवाली होती ना ती अ, म्हणजे त्या मावशी होत्या त्या.
हं. हो. हं. हो, हो.
त्या अ, म्हणजे माझ्याच बरोबरीच्या असतील. त्या अशा लांब कुठेतरी राहायच्या.
हं. हो, हो.
मग हे बोलवायला गेले म्हणे, "ताई हिने असं सगळा राडा करून ठेवलाय. तुमच्या चाळीतल्या कोण-कोण असतील त्यांना सगळ्यांना घेऊन चला."
<laughs> हां.
मी देईल म्हणे पाहिजे तर काय पैसे ते.
हो
पण चला तिने आयुष्यात कधी केलेलं नाहीये तर आणि त्यामुळे अंदाज पण नाही.
हो खरंय. <chuckles> अंदाज पण नाही.
हां.
<chuckles>
आणि ताई ते साबुदाणे शिजवणं, मग ते पापड टाकणं, काय गोंधळ असतो बाई, किती मेहनत असते ती.
हो हो.
मग मी आयुष्यात केलं नाही ताई त्यानंतर एकदाच केले.
<chuckles>
पण मला त्यावेळेला स्वामींनी माझं वाया काही जाऊ दिलं नाही.
<laughs> खरी गोष्ट आहे.
काही जणांनी पापड जाड लाटले, काहींनी पातळ लाटले, जसं केलं.
आणि पण झाले तेवढं खरं.
झालं रात्री दहा अकरा वाजून गेले असतील तेव्हा. <laughs>
<chuckles> आणि माझं कसं ताई रेप्युटेशनचा प्रश्न होता कारण हा तर म्हणून दिलेलं इतकं सगळं हा इत इतकं सगळं करणं कारण सगळे आणि ऐन वेळेला सकाळमध्ये एवढी मिठाई पण कुठून भेटणार समजा पेढे पण.
हो, ऑफिस. बरोबर. नाही शक्यच नाही. को ऑर्डर दिल्याशिवाय मिळणारच नाही.
हम्म.
आधी.
हो एक एक जण म्हणे दहा दहा बारा बारा मोदक खात होत म्हणे तिथं म्हणे सांगायचे.
बापरे! <laughs>
<laughs> असं.
म्हणजे ताई किती सुंदर तुम्ही हे केलं. तुम्ही तिथे एक छोटसं ना रेग्युलर रेग्युलरसाठी तुम्ही एक बोर्ड लावून द्या, की दोन दिवस आधी ऑर्डर घेतली जाईल.
हो आणि हो. आवाज येतोय ताई?
हॅलो.
हो आवाज कटतोय खूपच.
हां.
हॅलो.
म्हटलं तुम्ही ना आता येतोय का?
आवाज कट.
आता येतोय?
हो येतोय. हो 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 बोला.
म्हटलं तिथे दोन दिवस आधीच ऑ ऑर्डर घेतली जाईल असा बोर्ड लावून द्या आणि चविष्ट, मधुर आणि स्वामींचच नाव द्या.
हो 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 हो.
<laughs> हे नक्की चालू करा ताई, तुमचा घर बसल्या बिझनेस सुरू होईल.
<laughs> हो.
<chuckles> आम्ही मुंबईहून ऑर्डर मागवू तुमच्याकडे.
<laughs> हो.
<laughs>
<laughs> हो हो.
खूप छान ताई हां, मी शेअर करते.
अजून आणखी.